चाकण शहरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी चाकण शहरापासून भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या महापुरुषांच्या या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी आणि हा पुतळा या ठिकाणी चाकण मार्केट यार्डच्या प्रवेशद्वारावर बसत असताना खऱ्या अर्थानं या महापुरुषांनी जे समाजासाठी कार्य केलं ते कार्य खऱ्या अर्थानं स्मरण समाजाला होणार आहे. आणि म्हणून हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी या सोहळ्याचे साक्षीदार होताना आम्हाला आनंद होत आहे. मी सर्व चाकणकरांना या सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी या पुतळ्याचं अनावरण राज्याचे आणि देशाचे नेते या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करणार आहोत. अशा प्रकारचं नियोजन पुढच्या काळात असणार आहे. तरी सर्व चाकणकर नागरिकांना पुन्हा एकदा मी या सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.